बघा तर मंडळी, मी हा maisur pak केलेला आहे आणि त्याची जाळी बघू शकता, एकदम असा जाळीदार आणि एकदम असा सोप्या पद्धतीने आपण एका खास ट्रिकने असा हा maisur pak बनवलेला आहे. एकदम हलवाई स्टाईल, एकदम बघू शकता तुम्ही रंग, टेक्स्चर. आपण याच्यात कुठलाही फूड कलर न वापरता हा maisur pak केलेला आहे आणि जाळी तर आहा मस्त आणि चवीला तोंडास टाकताच विरघळणारा हा maisur pak तयार केलेला आहे. तर लगेच रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, बेसन पीठ असं गाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात गुठळ्या वगैरे काही असतील तर ते निघून जातील. तर पहिली स्टेप आपल्याला हीच करायची आहे की आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. तर न बेसन पीठ चाळता तुम्ही वापरू नका, कारण बेसन पिठामध्ये भरपूर गुठळ्या वगैरे असतात. तर आता आपण मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, तर एकच कप मी साजूक तूप घेतलेलं आहे. तर त्याच्यातलं आपल्याला अर्ध तूप काय करायचं आहे, असं याच्यामध्ये बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या वगैरे काही न झाल्या पाहिजेत. आता तर अर्ध तूप आपल्याला याच्यामध्ये आत्ताच घालून घ्यायचं आहे आणि अर्ध तूप आपल्याला नंतर आपण घालणार आहोत. तर आता अगोदर काय करूया, त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर ही एक मस्त अशी ट्रिक आहे की जेणेकरून तुम्ही असं जर बेसन पिठामध्ये तूप घातलं तर त्याच्या गुठळ्या वगैरे सुद्धा होणार नाहीत आणि छान असं आपला maisur pak तयार होईल. तर आता आपल्याला लगेच तिसरी स्टेप करून घ्यायची आहे. तर ही म्हणजे आपल्याला अगोदर असं केक टिन किंवा एखादी प्लेट वगैरे आपण ज्याच्यामध्ये maisur pak सेट करणार आहोत का त्याच्यामध्येच आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि असं बटर पेपर असेल तर तो त्याच्यामध्ये पसरवून घ्यायचा आहे. आता आपल्याला लगेच इथे मी त्याच कढईमध्ये त्याच्यातलं बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. 1.5 कप मी इथे साखर घेतलेली आहे, त्याला अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि त्याची एक तारी आपल्याला इथे चाचणी तयार करून घ्यायची आहे. आपल्याला पाक एकदम परफेक्ट बनवायचा आहे, अजिबात आपल्याला पाक कच्चा किंवा पुढे शिजवायचा नाही. तर मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने आपल्याला बस एक तारीच पाक याचा तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्ही पाक पुढे शिजवसाल तर आपला maisur pak जास्त कडक होऊ शकतो आणि आपण हा तुपातला maisur pak केलेला आहे त्याच्यामुळे हा एकदम मऊ असा होतो, म्हणजे एकदम असा खडखड होत नाही. जर तुम्हाला डालड्यात आणि तेलामध्ये बनवायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा बनवू शकता, पण त्याचं थोडंसं टेक्स्चर जे आहे का तो थोडासा खडखड असा होतो आणि हा जो maisur pak आहे का एकदम नरम असा होतो. तर मस्त असं आपण याच्यामध्ये पाकामध्ये आपण जे बेसन पीठ आहे का ते टाकून घेतलेलं आहे आणि आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे जे आपण अर्ध तूप ठेवलं होतं का ते असं थोडं थोडं चमचा चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं याला शिजवून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तूप टाकून घ्यायचं आहे. असं आपल्याला 3-4 वेळेस करून घ्यायचं आहे. ही जे प्रोसेस आहे का ती.
तर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून घ्या. तुमचा एकदम 100% हा maisur pak तुमचा परफेक्टच होईल, न फसणारा असा हा तुम्ही maisur pak एकाच पहिल्याच प्रयत्नात बनवू शकता. जरी तुम्ही नवशिके असाल तरी तुम्ही ह्या पद्धतीने केला तर तुमचा maisur pak एकदम छानच होईल. 100% न फसणारा हा maisur pak आहे, तर नक्की करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. तर आता मी राहिलेलं हे तूप जे आहे का ते सर्व याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर मी हे 4 बॅचमध्ये तूप घातलेलं आहे. आता आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे.
आपल्याला हे शिजविते वेळेस एकसारखं आपल्याला हे हलवीत घ्यायचं आहे, जेणेकरून हे तळाला चिटकणार नाही किंवा करपणार नाही. तर आपल्याला हे लगातार हलवीत राहायचं आहे. कुठेही आपला जो हे आहे का पॅचुला आहे का तो थांबला नाही पाहिजे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला छान असं हलवून हलवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते पुढे कसं शिजलेलं आपल्याला कळणार आहे, परफेक्ट आपला maisur pak कसा तयार होईल तर ते पण आपण आता व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एकदम आपल्याला जाळीदार आणि एकदम परफेक्ट जर maisur pak बनवायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवा, नक्कीच तुमचा 100% हा न फसणारा maisur pak तयार होईल. तर मी इथे अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा टाकून घेतलेला आहे. तर बघू शकता आपल्या मैसूर पाकला आता फेस येत आहे. तर असा फेस आला की आपल्याला आपला maisur pak होत आलेला आहे असं समजायचं आहे. तर बघू शकता मस्त असा आपला हा maisur pak आणि रंग बघू शकता तुम्ही, रंग पण छान असा बदललेला आहे त्याचा. अगोदर एकदम पिवळा रंग होता, आता त्याचा थोडासा फिकट रंग झालेला आहे. तर तुमच्याकडे जर तुम्हाला जर फूड कलर वापरायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा पिवळा वापरू शकता, पण मी इथे फूड कलर वगैरे वगैरे काहीच वापरलेला नाही. तर बघू शकता आता आपला जो maisur pak आहे का आता आणखीन जास्त फेसाळल्यासारखा झालेला आहे. असा आपला maisur pak झालेला असला की आपण समजायचं की आपला हा maisur pak तयार होत आहे. तर आता आपल्याला जास्त हे करायचं आहे, घाईमध्ये आपल्याला हा maisur pak जो आहे का एका आपण ज्या टीनमध्ये तूप लावून घेतलं होतं का त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम जाळी जाळी त्याला आलेली आहे. आपल्याला एकदम परफेक्ट असा आपला हा maisur pak शिजलेला आहे. आणि आता आपल्याला पटकन हे एका प्लेटमध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर मी इथे केक टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सेट करून घेते. आणि याला जास्त दाबीत वगैरे बसायचं नाही, एकदम असं प्लेन वगैरे करायचं नाही, थोडंसं असं वरतून जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे का त्या पद्धतीनेच ठेवा, कारण मैसूर पाकला अशी जाळीच आलेली असते, त्यामुळे एकदम असा प्लेन वगैरे आपण करत नाही. आणि थोडासा गरम आहे का तेव्हाच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या. आता जर आपण पूर्ण थंड होऊन नंतर वड्या कट करायला घेतल्या तर तो तुटू शकतो, त्यामुळे असं गरम आहे का थोडासा तेव्हाच आपल्याला त्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर थंड करून घ्यायचं आहे. तर मी इथे 1-1.5 तासांनी तुम्हाला दाखवत आहे. त्याची जाळी बघू शकता आणि वड्या बघू शकता तुम्ही, मस्त अशा वड्या एकदम परफेक्ट वड्या अशा तयार झालेल्या आहेत. कुठंही वड्या आपल्या तुटल्या वगैरे नाहीत.
आणि तुम्ही जाळी आणि रंग बघू शकता, एकदम मस्त टेक्स्चर आलेला आहे या मैसूर पाकला. तर एकदम 100% न फसणारा हा maisur pak नक्की करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.